जेव्हा एक हिरो आणि एक विलन होतं किंवा एक चांगला एक वाईट होतं तेव्हा खूप ब्लॅक अँड व्हाईट आणि ते खूप इझी काय म्हणू आपण प्रॉब्लेम होऊन जातो तो.
हो.
जातस्य हि ध्रुवो मृत्यू, जे जन्माला आले त्याचा मृत्यू होणार आहे, ज्याची सुरुवात झाली त्याचा शेवट कधी ना कधी होणार आहेच. सिरियल संपल्यामुळे कसं वाटतंय कदाचित सिरियल संपल्यावरच कळेल.
कहीं पोहोचने के लिए कहीं से निकलना बहुत जरुरी होता है. सो जेव्हा कुठली एखादी गोष्ट संपत असते, it means ती दुसरं मोठं काहीतरी घेऊन येत असते तुमच्या आयुष्यामध्ये.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत कोण आहे तर सार्थक आणि आनंदी आहेत. कसे आहात तुम्ही दोघे?
अरे मस्त जिवंत आहे.
म्हणजे
वा, पण आता सार्थकच्या आयुष्यात दोन सुंदर मुली आहेत, म्हणजे इथे मुलांना एक मुलगी मिळत नाहीये. सार्थक, तुझ्या आयुष्यात दोन मुली आहेत.
नाही मिळत सार्थकलाही दोन्ही नाही आहेत.
पण खरंच आहे, आता दोन भेटल्यात तरी ना, आहेत तरी ना, तर मग तरी कुठेतरी अडकलायस त्यांच्यात असं वाटतंय.
हो, म्हणजे आता सिच्युएशन अशी आहे की सुखदाला कळलंय की कल्याणीच आनंदी आहे आणि आनंदीचं असं म्हणणं आहे की नाही आता मी कल्याणी आहे. त्याच्यामुळे म्हणजे ते एक इंटरेस्टिंग काय म्हणू आपण त्याला सिच्युएशन क्रिएट झालेली आहे.
पण आनंदीला विचारेल की म्हणजे स्वतःच्याच नवऱ्याचं लग्न मैत्रिणीशी लावून देणं हे किती कठीण होतंय.
खूप कठीण आहे खरं तर. म्हणजे सीन करताना पण ते सीन पण तसेच लिहून येतात. पण तिला ॲक्च्युली जर सगळ्यांनी सिरियल बघितली असेल तर तिला सतत राहून राहून सुधाची काय
जर बघितली असेल तर.
हां, म्हणजे जे बघतायत ते म्हणतेय मी. हां, म्हणजे तिला नाही म्हणत आहे रे, मी प्रेक्षकांना म्हणतेय की जे कंटिन्यू आताचे एपिसोड्स फॉलो करतायत, तर तिला राहून राहून सुधाला तिने जी एक कमिटमेंट दिली आहे की मी काहीही झालं तरी तुझ्या मुलाच्या आयुष्यात येणार नाही. कारण सुधाचं कुठेतरी असं म्हणणं आहे की आनंदी त्याच्या आयुष्यात आल्यामुळेच सगळ्या गोष्टी ज्या व्हायला लागल्या किंवा काय म्हणू शकतो की जे एकावर एक एकावर एक जी संकटे यायला लागली ती आनंदी सार्थकच्या आयुष्यात आल्यानंतरच सगळं झालं. म्हणजे आणि त्या बाईचाही नवरा गेला आहे, म्हणजे सार्थकचे बाबा. तर हे सगळं आता माझ्या मुलाच्या बाबतीत काही वाईट घडू नये त्यामुळे बाई तू जा.
हो.
आणि हे कुठेतरी तिने इतकं त्या आनंदीवर हॅमर केलं आहे की आनंदी आता स्वतःला अनलकीच समजते ती. आणि त्यात सुखदा तिची खूप जवळची आणि घट्ट मैत्रीण आहे. सो कुठेतरी सार्थकसाठी जीव तुटतोय आनंदीचा, पण त्याचबरोबर तिच्या मैत्रिणीचं, जिला ती बहिणीसारखं मानते, तिचं चांगलं होतं आणि सार्थकसारखा जोडीदार तिला मिळतोय, यामुळे ती कुठेतरी आनंदात पण आहे.
पण म्हणजे आता सार्थकला ते सत्य कळालंच की का आनंदी सोडून गेली होती, तर तेच सत्य आता मालिकेत कळालंय. तर कसं
कळलं का?
नाही नाही लगेच कळलं आता.
<laughs> कळलं तर तेव्हा कसं रिॲक्ट करशील किंवा काय स्टँड असेल तुझा?
बघू लेखक काय लिहित आहेत. <laughs> नाही पण म्हणजे कदाचित तो क्लायमॅक्स पॉइंट असेल सिरियलचा, त्यामुळे मला वाटतं अजून त्याच्यात सांगण्यात मजा नाहीये. ती सिच्युएशन कशी क्रिएट होईल, तो सीन आम्हाला जे सांगितलं ते खूप इंटरेस्टिंग आहे. थोडं बदलते बदलते अगदी शेवटच्या मोमेंटपर्यंत काही ना काहीतरी चेंजेस होत असतात. पण मला ही काय म्हणू आपण, हे इक्वेशन खूप आवडतं असं, कारण जेव्हा एक हिरो आणि एक विलन होतं किंवा एक चांगला एक वाईट होतं तेव्हा खूप ब्लॅक अँड व्हाईट आणि ते खूप इझी काय म्हणू आपण प्रॉब्लेम होऊन जातो तो.
हो
पण ह्या सिच्युएशनमध्ये कोणीच विलन नाहीये.
हो.
म्हणजे कल्याणी जरी आत्ता नाकारत असली तरी तिचं प्रेम आहे सार्थकवर, पण तिची ते काहीतरी सिच्युएशन आहे. सुखदाला कळलंय ती तिच्या तिच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ती बरोबर आहे. सार्थकची चिडचिड होत असली तरी त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तो बरोबर आहे. सुधा जे काय वागली आहे ते तिचं काहीतरी कारण आहे. त्यामुळे तसं बघायला गेलं तर वाईट असं कोणी नाही त्या सिच्युएशन मध्ये. त्याच्यामुळे जास्त कॉम्प्लिकेशन तयार होतात आणि मग म्हणजे आपण म्हणतो ना, जास्त कॉन्फ्लिक्ट तयार होतो आणि जेवढा इंटरेस्टिंग कॉन्फ्लिक्ट तेवढा इंटरेस्टिंग ड्रामा, त्याच्यामुळे मजा येते.
पण तेव्हा आनंदी म्हणून काय स्टँड असेल? सार्थक सोबत नेहमीच उभं राहायचं ठरवलंयस का?
हो, कायम. म्हणजे काहीही झालं तरी माझे असे सीन्सही जात आहेत आणि मी असं म्हणते की आता तू सुखाचा संसार कर, जी मुलगी तुझ्या आयुष्यात येते तीही खूप चांगली आहे, पण आनंदीच्या आयुष्यात फक्त सार्थक होता, सार्थक आहे आणि कायम सार्थकच राहील.
ओके.
दुसरं कोणी त्याची जागा घेणार नाही. जे काही विशाल बरोबर दाखवण्यात येते तो पण फक्त ड्रामा आहे, कारण सार्थकने मूव्ह ऑन व्हावं यासाठी, आणि त्याच्या आनंदातच आनंदीचा आनंद आहे.
पण वा, पण
किती विशाल त्याग आहे हा.
काय म्हणावं आता,
आता मला हेच विचारायचंय की आता जे ऑनस्क्रीन आम्ही बघतोय ते ऑफस्क्रीन खूप जास्त जुळून आलंय का?
म्हणजे काय भांडण? नाही नाही, आम्ही कधीच भांडत नाही.
आम्ही कधीच भांडत नाही.
हो.
म्हणजे या हसण्यामागे जे,
आम्ही गोड कधी बोलतो याचा विचार करते मी.
<laughs>
पण आता मालिकेत पण पुन्हा एकदा मालिकेकडे येते की सुखदाला आता शेवटी सत्य कळालंय, तर ती आता जे काही रिॲक्ट करेल त्याला तुम्ही दोघे मिळून कसे तिला समजवणार आहात की काय स्टँड घेणार आहात?
नाही नाही, म्हणजे आता सुखदाला कळलंय हे आता सार्थकला कळेल, आणि मग त्याच्यानंतर अजून एक काहीतरी ट्विस्ट आहे जो तुम्हाला मालिकेत बघायला मिळेल.
आम्ही तर ट्विस्ट बघायला खूप एक्सायटेड आहोत, पण आता मी सार्थकला विचारेल की तुला कोणासोबत राहायला जास्त आवडेल, आनंदी की सुखदा?
म्हणजे ही मला वाटतं खूपच ऑब्व्हियस गोष्ट आहे की शेवटी सार्थक आणि आनंदीच एकत्र येतील, कारण त्या दोघांची त्याच्यात पण मी असं म्हणेन खरं आनंदीची ती गोष्ट आहे. त्यामुळे तिच्या गोष्टीचं काय म्हणू आपण, पूर्णत्वास जाणं गरजेचं आहे. त्या दिशेनेच जातीये मालिका. पण मी म्हणलं तसं, हा नाही नाही तेच मी म्हणलं,
झालं सांगितलं.
म्हणजे आता त्याने सांगितलं आहे की आनंदी आणि
नाही नाही अरे त्यांना एम्बार्गो टेन्शन नको.
बोंबलाचं
सार्थक हे एकत्र येणार.
हा नाही नाही अगं ते
टाकतात आणि ते हे तर मेन टाकतात माहितीये का, ह्याचा ते सुरुवातीलाच टाकतात की हे बघा हे असं असं बोलले आहेत, आणि मग त्यांचं टॅगलाईन पण तेच असतं.
ए इसको मालूम नाही स्कीम, अरे एम्बार्गो असतो त्यांना.
बेट लावणार ह्याच्यावर?
नको बेट बीट नको, बेट बीट बेट बीट नको, ते खूप आर्थिक नुकसान.
काल ऑलरेडी एक बेट हरलायस तू. ह्या इंटरव्ह्यूची लिंक तुम्ही पाठवा याला.
नक्कीच.
नाही. पण मी असं सांगत होतो की पण त्याच्यात कॉम्प्लिकेशन्स काय तयार होणार हा मुद्दा आहे. सुखदाला आता हे कळलंय आणि आम्ही एक सीन शूट केला ज्याच्यात ती कन्फ्रंट करते सार्थकला की हे असं असं आहे मला कळलं. आणि कदाचित म्हणजे आनंदीबद्दल तर तिला माहीत आहेच आधीपासून, पण कल्याणी जी तिची एवढ्या वर्षांपासूनची मैत्रीण आहे, म्हणजे सार्थकशी ओळख होण्याआधीपासून कल्याणीशी तिची मैत्री आहे, तर ते जास्त तिला हर्ट झालंय की म्हणजे फक्त एकाच नाही, दोन्ही तिच्या जवळच्या व्यक्तींनी, तिचं एक छान वाक्य पण होतं की माझं तुमच्या दोघांवरही तितकंच प्रेम आहे, त्यामुळे मला जास्त हर्ट त्या गोष्टीचं झालंय की दोघांनी लपवलं. त्यामुळे आता ती कशा पद्धतीने त्याच्यावर रिॲक्ट करणार आणि ते सॉल्व्ह कसं होईल हे बघण्यात जास्त मजा आहे.
पण आनंदी आता खूप बदलून आली आहे. शलाका बोलली की मी तिला घाबरते, तो हा बदल तुला किती चांगला वाटला की अरे आता जे मला त्रास द्यायचे त्यांना मी त्रास देते?
खरं तर असं वागायला नाही अजिबात आवडत, कारण जरी ती आता तशी स्ट्रॉंग जरी ती असली तरी कुठेतरी ती मुळात अशी नाहीये. पण ह्या शलाका आणि वृंदा हे जे कॅरेक्टर आहे त्या म्हणजे सुधारतच नाहीयेत, त्याच्यामुळे कुठेतरी आनंदीला हा स्टँड घ्यावा लागतोय की योग्य वेळेस योग्य ठिकाणी त्यांना त्यांची त्यांची जी चूक आहे ती दाखवून देणं. सो छान वाटतंय.
पण मी आता विचारेल की एवढ्या दिवस आनंदी सेटवर नव्हती, जेव्हा परत आली तेव्हा किती कल्ला होता आणि काय सगळ्यांना कसं वाटत होतं?
नाही, ॲक्च्युली नव्हता कल्ला, कारण वेगळं वेगळं शूट सुरू होतं, म्हणजे एकत्र नव्हतोच ना आम्ही.
चुप. हा,
माझं आश्रम सुरू झालं, सो मी वेगळ्या ठिकाणी होते आणि हे लोक वेगळ्या ठिकाणी शूट करत
हो.
आम्ही इथेच होतो.
होते. हां, म्हणजे ऑफकोर्स हे इथेच होते, मी दुसरीकडे होते.
नाही, आणि मला वाटतं आता एक महिन्यापूर्वी परत इकडे आलीस ना, ते कधी गणपतीमध्ये ती इथे आली.
गणपतीमध्ये आले मी इथे.
हा, आणि त्या दहीहंडीच्या दिवशी मला वाटतं आम्ही पहिल्यांदा समोरासमोर येतो इतक्या वर्षांनी, तो सीन शूट झाला, त्यामुळे ते अगदीच आत्ता आत्ता झालं.
हो.
हा, कल्ला होण्याची काय म्हणू आपण वेळ उपलब्ध नव्हता
आणि कल्ला करायच्या आतच आमची मालिका.
कल्ला करायच्या आत. हा,
आता तेच की मालिका निरोप घेते, कसं वाटतंय फिलिंग्स? कुठेतरी असं वाटतंय की यार नको संपायला आता मालिका, खूप लवकरच निरोप घेते आणि भावना अशा, म्हणजे काय फिलिंग्स आहेत सध्या?
आपल्याकडे ना एक खूप इंटरेस्टिंग फिलॉसॉफी आहे, जातस्य हि ध्रुवो मृत्यू. जे जन्माला आलंय त्याचा मृत्यू होणार आहे, ज्याची सुरुवात झाली त्याचा शेवट कधी ना कधी होणार आहेच. ते माहीत असतंच की शेवट कधी ना कधी होणार आहे. अजून कदाचित ते डायजेस्ट म्हणण्यापेक्षा ते हिट नाही झालेलं की आता संपतंय आता, कारण शूटिंग चालू आहे अजून. अजून आम्ही काही दिवस, मला वाटतं आठवडाभर तर अजून आम्ही शूट करतो आहोतच. कदाचित त्याच्यानंतर काही वेगळं फील होईल. त्यामुळे आत्ता तसं तर काय जाणवत, कारण आमची मजा तशीच चालू आहे, आम्ही तेवढीच फालतूगिरी करतो आहोत सेटवरती. किंवा म्हणजे मला कायम मी असं म्हणतो की त्या बाबतीत मी नशीबवान आहे की मला कायम चांगली माणसं मिळाली, चांगल्या कथांचा मला भाग होता आलं, चांगल्या प्रोजेक्ट्सचा भाग होता आलं. तर तसंच इथे पण मला खूप चांगले मित्र मिळाले, चांगली माणसं मिळालीत. तो टेकावे कायमच असेल सोबत. मग ते काय प्रोजेक्ट संपला म्हणून मैत्री थोडी संपते. सो प्रोजेक्ट संपल्यामुळे किंवा सिरियल संपल्यामुळे कसं वाटतंय कदाचित सिरियल संपल्यावरच कळेल. आत्ता तर जेन्युइनली आम्ही म्हणजे आम्ही तो विचार पण करत नाही होत, आम्ही तेवढीच मजा करतो, सीन तसंच शूटिंग चालू आहे.
कुठेतरी आनंदी भावूक झालेली दिसते, काय सांगशील?
नाही, भावूक असं नाही, पण जसं हा म्हणाला तसं.
मला 3 महिन्यांनी विचारा, मी बँकेला विचारून सांगतो मला कसं वाटतं.
<laughs> नाही, भावूक असं नाही, पण जेन्युअनली आम्हाला असं फीलच होत नाहीये की शूटिंग आता वाइंड अप होणार आहे शो, कारण आम्ही जसं नेहमी होतो तसंच आताही आहोत.
हा,
आणि रणबीर कपूरचाच डायलॉग आहे की कहीं पोहोचने के लिए कहीं से निकलना बहुत जरुरी होता है. सो जेव्हा कुठली एखादी गोष्ट संपत असते, it means ती दुसरं मोठं काहीतरी घेऊन येत असते तुमच्या आयुष्यामध्ये. सो आपण भावूक न होता ती नवीन जी गोष्ट आहे त्या गोष्टीला welcome करूयात आणि या छानशा प्रोजेक्टला टाटा बाय बाय करूयात.
खरंच खूप छान.
म्हणजे मोठे पैसे येणार आहेत नंतर, असं आपण जास्त पैसे येणार.
मोठे पैसे.
पण तू दोघींसोबतही काम केलं तर आनंदी आणि सुखदा यांच्याबद्दल पोलखोल करायला सांगितली तर काय काय करशील? कोणती चांगली गोष्ट, कोणती वाईट गोष्ट?
<laughs> पोल खोल. नाही, मी चांगलं बोलतो, डोंट वरी. मी कॅमेऱ्यावर खूप चांगलं बोलतो कायम.
हो का? अच्छा, वाईट कोण बोलतं बरं? मला तर नाही माहिती बाबा.
कॅमेऱ्यावर मी कायम चांगलंच बोलतो.
हो, हे सांगतोय तो बाय the way. हा हा, बरं.
नाही, दिव्याच्या बाबतीत मला वाटतं
तुला माझ्याबद्दल एक चांगली गोष्ट आठवत नाही?
नाही, वाईट पण सांगायचे ना थोडं.
मग
मी ते खूप चांग, थांब जरा तू ऐक.
बर.
ऐक. मला वाटतं तिचा कॉन्फिडन्स हीच तिची चांगली आणि वाईट गोष्ट आहे. कसं तर तिच्यात जो कॉन्फिडन्स आहे तो तिचा प्लस पॉइंट आहे मला वाटतं. म्हणजे अदरवाईज माणूस म्हणून सुद्धा ती खूप कॉन्फिडंट आहे. पण कदाचित कलाकार म्हणून तिचा कॉन्फिडन्स ना थोडा व्होलटाईल आहे, जे मी तिला बोललो पण आहे खूप वेळा की ती कॉन्फिडंट असते, पण छोटंसं कोणी काही क्रिटिसिझम केलं ना तर तिचा कॉन्फिडन्स जरा डळमळीत होतो. तो ती तिची वाईट गोष्ट आहे. सो
सुखदाबद्दल?
हा,
सुखदाबद्दल?
अरे सुखदाबद्दल मला वाटतं चांगली गोष्ट अगेन तिचा पण कॉन्फिडन्स आणि पॅशन आहे. वाईट गोष्ट माणूस म्हणून मी सांगेन की फार डाएट बिएट ती करते फॉलो. हे बघ, आता फोन करते सायली, हड आता मी नाही उचलणार. त्याच्यामुळे मला वाटतं ती, आणि ती खूप वेगवेगळ्या काय काय डिश हे करत असते, पण कधी कधी जंक फूड वगैरे खाण्याची पण मजा असते, ती ती मिस करते असं मला.
आता आनंदी, तुला पोलखोल करायची खूप गरज आहे.
मी काय कमाल उत्तर दिली, काय कमाल उत्तर दिली. वा वा,
अभिषेक चांगली गोष्ट म्हणजे तो खूप हा बोलतीये ना.
मी चांगलं बोललो.
अभिषेकची एक चांगली गोष्ट सांगायला गेलं तर खूप फोकस्ड, पॅशनेट कलाकार. पण आणि वाईट गोष्ट सांगायला गेली तर खूप ओव्हर थिंकर आहे हा मुलगा, खूप ओव्हर थिंकर आहे.
हा ठीक
म्हणजे कित्येकदा त्याला ना खूप पुश करावं लागतं की प्लीज आता बाहेर पड यातनं, प्लीज आता बाहेर पड यातनं. सो ही एकच गोष्ट आहे जी म्हणजे त्याच्यात वाईट आहे आणि I wish त्याने या गोष्टीवर ओव्हरकम करावं.
आता खूप मालिकेबद्दल झालं, इकडचं झालं, ऑफ स्क्रीन बॉन्ड आता तरी कसा आहे? कारण 1.5 वर्ष मालिका सुरू होती आणि तो किती आता जुळून आला, किती भांडणं झाली आहेत, किती मस्ती झाली, किती
आहे. भांडणं
भांडणं खूप झाली,
प्रँक केलेत.
कधीच नाही, प्रँक कधीच नाही, भांडणं कधीच नाही.
भांडणं नाही नाही का खोटं बोलतोयस तू, खरं सांग. झाली झाली भांडणं खूप झाली म्हणजे.
नाही, भांडणं मोक्कार आमची भांडणं झाली, मोक्कार भांडतो आम्ही.
आणि डिबेट इतकं डेंजर लेवलला असतं आमचं.
डिबेट तर रोजच. हो
म्हणजे नाही तू तो त्याचा शब्द पडू देत नाही, मी माझा शब्द पडू देत नाही, असं आमच्यात आहे.
हा,
बट कुठेतरी
पण म्हणजे ते काय म्हणू, पर्सनल लेवलला झालं.
हा.
म्हणजे अभिषेक आणि दिव्या यांच्यातली भांडणं म्हणू किंवा त्यांच्यातले वादविवाद असं झालं.
हॅलो, हां दादा आलात का?
पण प्रोफेशनली कधी असं झालं नाही आमचं. म्हणजे 1-1.5 वर्षामध्ये
ओके ओके, एक 5च मिनिटं थांबा, मी फोन करते तुम्हाला.
कामाच्या बाबतीत किंवा सीनच्या बाबतीत असं कधीच आमचं भांडण नाही झालं.
हो हो हो, थांबा थांबा.
किंवा असं होतं, कारण सहकलाकारांमध्ये आता पहिला 1-1.5 महिना खूप छान जातो, पण 1-1.5 वर्ष खूप रेअरली असं होतं. म्हणजे मी आता बऱ्याच ठिकाणी काम केल्यामुळे मी सांगतो की एवढे दिवस एकत्र काम करताना पर्सनल नाही म्हणत मी, प्रोफेशनली वादविवाद किंवा डिसअग्रीमेंट्स, कटकटी या होतात, इनेव्हिटेबल आहे ते, कारण 12-13 तास तुम्ही काम करता. पण लकीली तसं काही आमच्यात झालं नाही. म्हणजे दिव्या ऍक्टर म्हणून पण खूप सिन्सिअर आहे. म्हणजे मला तिचं काय, मी तिला म्हणलं पण तिचं कौतुक वाटतं की ती सीन करायला जेव्हा येते तेव्हा तिला स्क्रीन प्ले तिने वाचलेला असतो, तिला गोष्ट माहीत असते, ती काय म्हणू सीन पाठ पण करून येते, तिचा अप्रोच एक ठरलेला असतो.
सॉरी, पण मी ह्यात एक गोष्ट इंटरप्ट करते.
आणि हा मी कौतुकच करतोय.
नाही, कौतुक नाही, तेच म्हणतेय.
हा थांब बाई.
पण हे जे त्याने सांगितलं ह्यातली एक जरी गोष्ट माझी मिसिंग असेल किंवा असतं की आपण 24/7 किंवा महिन्याचे 30 दिवस आपण तसेच असतो असं नाही, कधी कधी आपण इथून जातो, तर ही गोष्ट ना तो पटकन पकडतो आणि हे जर त्याला दिसलं तर तो येऊन मला सांगतो की हे होतंय, हे इथे नाही पाहिजे, तिचं हे असं असेल तर बाहेर पड आणि इथे लक्ष दे.
हा हा मी तेच म्हणणार होतो की म्हणजे तिला जर तशा पद्धतीने सांगितलं काही की हे असं नाही किंवा हा अप्रोच चुकतो किंवा हे असा त्याचा अर्थ आहे वगैरे, तर मला असं कधीच आठवत नाही की तिने कधी इगोवर घेतलंय किंवा त्याच्यावरनं काही हे केलंय.
सो हेही त्याने मला सांगितलेलं आहे.
खूप ओपन टू डिस्कशन आणि आमचं खूप चर्चा करून मग, कारण दोघांचा मेन मोटिव्ह तो असतो की सीन कसा चांगला होईल, त्यामुळे सेटवर नाही कधी आमची भांडणं झाली, पण अशी आमची मोकार भांडणं झाली. <laughs>
सेटच्या बाहेर आमची भांडणं झाली, त्याच्या गाडीतही आमची भांडणच.
मोकार भांडणं झाली म्हणजे हो,
आपण प्रँक वगैरे कोण करतं?
कधीच नाही.
हाच आता 2 दिवसापूर्वीचा ताजा ताजा प्रँक सांगू का?
अरे यार मी एवढा चांगला बोललो तुझ्या पण
हा.
मला म्हणाला, आमचा ऑल कॉम्बिनेशन सीन होता, मला म्हणाला बरं, हा मला अँडी म्हणतो, अँडी फोन दे ना तुझा. म्हटलं का? तर म्हणे अगं दे ना. आता ही व्यक्ती अशी आहे की ओके, हिच्यावर ट्रस्ट आहे आपला, रादर फोन आपण नाही देत सहसा कोणाला, पण ह्याच्याबरोबर तसं नाही.
हो.
मी दिला माझा फोन ह्याला. त्याने काय करावं, त्याने माझा फोन सायलेंट मोडला होता, तो त्याने नॉर्मल मोडला टाकला. सो बेसिकली इंडस्ट्रीचा रूल आहे, जर सीन सुरू असताना तुमचा फोन वाजला तर तुम्हाला अख्ख्या युनिटला काहीतरी स्वीट किंवा आईस्क्रीम असं काहीतरी द्यायचं. तर ह्याने तसं केलं, मला माझा फोन दिला आणि असं होतं की हे लोक आधी सीनमध्ये बसलेले असतात आणि माझी आणि सुखदाची वरून एंट्री होते आणि ह्याच्या हातात ऑलरेडी सीनमध्येच ह्याचा फोन होता. तर मी येत असताना ह्याने मुद्दाम मला फोन लावला आणि फोन वाजला आणि हे मला तेव्हा कळलं की ह्या गोष्टीसाठी त्याने माझा फोन घेतला होता. म्हणजे असं कोणी करतं का?
पण तिने आईस्क्रीम काही दिलेलं नाहीये, त्याच्यामुळे ठीक आहे, फिट्टम पाट आहे.
शुगर बंद आहे. मी माझी शुगर बंद केल्यामुळे मी सगळ्यांची शुगर बंद ठेवली आहे.
माझी नाही बंद, माझी बंद नाही.
पण आता मालिका निरोप घेते, कदाचित हा इंटरव्ह्यू शेवटचा असू शकतो, तर या भूमिकेबद्दल शेवटचं प्रेक्षकांना काही सांगायचं असेल तर भूमिकेने तुम्हाला काय दिलंय ते काय सांगाल?
बापरे,
<laughs> खूप काही दिलं.
हो, म्हणजे बापरे, खूप प्रेम मिळालं मला. म्हणजे मला खरं सांगायचं अजूनही विश्वास बसत नाही. मला रस्त्यावर कुठे गेलो आणि कोणी ओळख दाखवली तर मी एकदा मागे चेक करतो, अच्छा हा मीच आहे, कारण मला अजून ते नाही डायजेस्ट झालेलं. ते असं होतं की सिरियल चालू असताना होतं, मग मध्ये 1-1.5 महिना ब्रेक झाला तर विसरतात प्रेक्षक, असंही होऊ शकतं. त्याची पूर्ण जाणीव आहे, पण छान वाटतं तरी पण लोकांनी आणि खास करून जेव्हा आई-बाबा वगैरे सोबत असतात तेव्हा कोणी असं फोटो बिटो हे करतं किंवा त्यांना जो आनंद होतो ना त्याच्याने प्रचंड आनंद मिळतो. ते दिलं ह्या सिरियलनी खूप. त्याच्यानंतर मी म्हणलं तसं मगाशी की खूप चांगली माणसं मिळाली. माझी ही आत्तापर्यंतची सगळ्यात, तुला मी बोललेलो, सगळ्यात जास्त चाललेली मालिका आहे. त्याचा एक वेगळा आनंद मिळाला. पैसे मिळाले चांगले. <laughs> हो, म्हणजे आणि मी म्हणाल तसं खूप प्रेम मिळालं, खूप सॅटिस्फॅक्शन मिळालं. मी असं कॅरेक्टर नव्हतं केलं आधी, असं पण एक कॅरेक्टर करण्याची संधी मिळाली. खूप काय काय दिले मी. म्हणजे या सिरियलमुळे स्टार प्रवाहावर काम करतोय. मी पहिल्यांदा अँकरिंग केलं एका इव्हेंटचं. मी तिला माहिती आहे की मला डान्सच्या बाबतीत माझं जरा कसं होतं, पण नाही प्रो बी नाही, पण माझा कॉन्फिडन्स खूप वाढला सगळ्या इव्हेंट्समध्ये डान्स करून वगैरे.
प्रो डान्सर झाला अभिषेक आता. झाला झाला.
आणि म्हणजे पहिल्या आपलं हे कसं असतं, मला शाळेतलं वगैरे कसं पहिल्यांदा स्टेजवर गेल्यावरती नाटकात कसे ब्लँक होतात, तसं मी डान्सच्या वेळेस गेल्यावर मला थोडं धकधक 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 चालू होती पहिल्यांदा. पण आता या शेवटच्या इव्हेंटला खूप छान, मलाच बरं वाटलं की मी पूर्ण तो मस्त केला डान्स वगैरे. तर ह्या पण गोष्टी खूप मिळाल्यात. खूप काय काय आता.
आनंदी, काय सांगशील याबद्दल?
खरं तर सगळ्या प्रेक्षकांचे आधी आभार मानायचे आहेत. Thank you, thank you so much. म्हणजे मुलगी झाली हो या सिरियलमध्ये माऊ म्हणून एक्सेप्ट केलंच होतं. भीती ही होती की आनंदी म्हणून एक्सेप्ट करतील का, कारण खूप कमी स्पॅनमध्ये लगेच लोकांना पुन्हा भेटायला आले होते मी. पण खरंच लोकांनी एक्सेप्ट केलं, टीकासुद्धा केल्या. खरं तर त्या गोष्टीचं जास्त कौतुक ह्यासाठी वाटतं की टीका केल्या म्हणजे कुठेतरी ते कंटिन्युअसली आमची सिरियल फॉलो करत होते, आम्हा सगळ्यांना काम करताना बघत होते आणि ते आमच्या सिरियलमध्ये इतके गुंतत होते की जणू काही आम्हालाही असं वाटत होतं की हे खरंच आम्ही खऱ्या पद्धतीने ही गोष्ट प्रेझेंट करतोय का. तर खरंच भरभरून दिलं आनंदीने आणि लोकांचं प्रेम मिळालं. रिसेंटली एक किस्सा झाला, गावी गणपतीसाठी गेलो होतो आम्ही सगळे, पण मला शूटिंगमुळे पुन्हा यावं लागलं. माझे आई-वडील थांबले होते आणि ज्या दिवशी मी आले त्याच दिवशी का त्याच्या नेक्स्ट डे गावात काहीतरी कार्यक्रम होता, मंदिराचं उद्घाटन का काहीतरी होतं आणि तिथे आमदार वगैरे सगळे आले होते. आणि त्यावेळेस माझ्या वडिलांना तिथे बोलावण्यात आलं, त्यांचा सत्कार करण्यात आला.
माझी ओळख सांगून. आणि तेव्हा जे माझ्या आईनी खरं तर ही गोष्ट मला सांगितली की त्यावेळेस माझ्या वडिलांच्या डोळ्यामध्ये त्यांना बोलताना जे काही त्यांना भरून आलं होतं ते ऐकून मला खरंच खूप छान वाटलं. आणि ही संधी मला स्टार प्रवाहाने दिली, पॅनोरमाने दिली, आमच्या प्रोड्युसर जे आहे Suzana ma'am, Satish sir, entire team मन धागा धागाची. सो मी सगळ्यांची आणि सगळ्यात आधी प्रेक्षकांची मी खरंच मनापासून आभारी आहे.
वा, खूप छान, खूप तुम्ही व्यक्त झालात आणि ते खरंच खूप छान होतं. शेवटचं विचारेल की या भूमिकेतली एक सवय जी कायम सोबत ठेवाल.
<laughs> सांग आधी.
आनंदीचा साधेपणा.
सार्थक खूप जास्त रोमॅन्टिक होता. मी तसा नाही फार माझ्या आयुष्यात, म्हणजे अगदीच नाही असं नाही, पण एवढा नाहीये कदाचित ते, किंवा खूप जास्त हसतमुख होतं कॅरेक्टर, पॉझिटिव्ह होतं खूप, खूप आउटस्पोकन किंवा काय म्हणतात त्याला, नाही, हा एक्स्ट्रोवर्ट.
व्यक्त होणारा नव्हता.
तर मी अगदीच त्याच्या विरुद्ध आहे, तर तसं काहीतरी करण्याचा ते जरा घेऊन जाण्याचा प्रयत्न करीन मी.
तो बोलला की मला रील्स वगैरे येत नाही, पण मला एक विचारायचं आहे की शेवटच्या दिवसात आम्हाला तिघांचेही एकत्र काही रील्स बघायला मिळतील का?
खरं सांगू, तितके दोघेही फॉर नाही आहेत रीलसाठी, म्हणजे अभिषेक तर नाहीच आहे, पण मला रिसेंटली कळलं सुखदाई नाही आहे. आणि मला असं वाटतं कुठलीही गोष्ट कुणाच्या मनाविरुद्ध करू नये.
ओके.
फोटो बिटो लय बघायला मिळतील तुम्हाला.
सो मी हां, so I don't think so, but maybe जर त्यांना वाटलं तर ते करू शकतात. आणि त्यांनी जर मला विचारलं तर मी आहेच रेडी.
आम्हाला बघायला आवडेल, म्हणजे मला तर मला पण प्रेक्षकांनाही बघायला आवडेल, तो ट्राय करायचा विचार.
<laughs>
Thank you so much आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you.
Thank you, thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.